मायला आज जरा कमीच वेलो, पण गेट मला का मग बघायला लागलंय? चल फोट चल, हे तर माझंच घर आहे, तू का ह्याला मला बघायला लागला?
सगळं काम झालंय, हे अजून कशा आले नाही काय माहिती. आताच भांडे होते, हे वाळू घालते इथं. लय उशीर झालाय. मला तर म्हणले सकाळीच येतो लवकर, काय माहित किती वाजता येते,
कोमले, हे कोमले, मायला कुलूप लावून कुठं गेली गाडी? घराचं तर घराला तर कुलूप आहे, मायला कुठं गेली? हे कोमले,
काय माहिती कुठे गेलेत. कॉक बंद करते. त्यांची किती तरी वाट बघायला पाहिजे. एक तर भाकर खाऊन नाही गेले सकाळपासून उपाशीत. कुठे गेलेत काय माहिती.
ए कोमले, यायला कुठं गेली असं? एक कुठं गेली कुलूप लावून? यायला सकाळी हो
आय दिसायला का काय लोकांच्या घरात कुठं घुसायलात? हे काय घर आहे आपलं?
लोकांचं घर
सुधरा का सकाळ सकाळ?
मायला बरं झालं कुलूप आहे तिथं, नाही तर मारलाच असतं मला.
हा,
कोमले,
सुधरत नाही सकाळ सकाळ, काय नाही यायचं पिऊन.
अरे कोमले, लय भूक लागली मला, जेवायला वाढ बरं काहीतरी.
का पिऊन पोट नाही का भरलं?
अरे पिऊन कुठं पोट भरत असतं का? नवरा चालला वाळून एकदम, आणि तू व्हायला लागली गॅस टाकी सारखी फुगायला लागली.
हा, तेवढंच राहिले.
अगं काहीतरी चांगलं करायचं खायला नवऱ्याला.
हो, सगळं खारी पाव तुम्हीच खाऊन टाकीत असतात, मला ठेवतात का काय? तरी मी म्हणायचं चांगलं चांगलं करीजा खायला, दुसरं तर काही विचार नाही. गिळायला पाहिजे की चांगलं चांगलं.
अगं तुला नाही माहिती खारी आणि पाव काय चांगली वस्तू असतात का?
मग कशा असतात?
कोंबडीचं मटण, बकऱ्याचं मटण, चिकन बिकन काहीतरी करायचं ना.
आणि जा ना मग, आणि जा ना.
डाळ आणि जा म्हणजे
काम नाही धंदा नाही करायचा, नुसतं हे बी खायला ते बी खायला.
मला लय जोरात बोलायला लागली आज, काय भाव आहे? हा
ये जा ना रोज पिऊन, तुमची आरती करते रोज.
असा ठोकून काढीन का नाही?
काढताना ठोकून बघते ना मी.
ठोकून गाडीत असतो मी रे.
हा,
अरे मी डाळ बीळ काही खात नसतो.
मग काय खायचंय?
अरे मला चिकन मटन मासे लागते.
मग आणा ना जाऊन.
अरे मायला नवऱ्याला लय तू चरचर करायला लागली यार, बघू का तुझ्या मायला
मग आणा ना जाऊन, का मी आणू होय जाऊन? तुम्हाला काय येत लागलं काय?
लय चरचर करते का होय? त्या मायला चप्पल यायला कुठे गेली पळून काय आता? यायला इकडे गेली का इकडे गेली काय माहित आता, इकडेच गेली असेल ती.
आयला मला तर लयच वैताग आलाय बॉस, खरंच ना. आयला बायको दरवेळेसच संशय घेते हो माझ्यावर, मला तर काही कळतच नाही, विश्वासच ठेवत नाही ती माझ्यावर. का असं होतंय काय काय माहित बाबा. आज लयच वैताग आलाय मला खरंच.
काय माहिती कुठे गेलेत. मी येऊ का बरं ह्यांना गावात बघून? मला काही चेनच लागा नाही. हा मी तेच करते, गावातच बघून येते ह्यांना. काय माहिती कुठे गेले सकाळपासून.
मला तर काय सुचनाच भाऊ, काय करावं ते आता काही नाही.
यायला कमन एवढा वैतागला,
अरे लयच टेन्शन आहे बुवा.
टेन्शन आहे
काय बायको दिसतं बाय संशयच घेते बा सारखं, मला तर काही कळणच बा काय करावं आता.
तुझ्या
मग काय
संशय किती का?
तर सारखं संशय घेते, मला तर लयच वैताग आलाय बुवा.
सकाळ धरून तो डाटा किती संपलाय
तर आता काय 2 GB पर्यंत संपला आता.
बघ. सकाळ धरून तो 2 GB संपवलाय. अरे कमी जरा ऑनलाईन राहत जा ना, सारखा इंस्टाला ऑनलाईन, व्हॉट्सअपला ऑनलाईन, तिकडे फेसबुकला ऑनलाईन. आणि पासवर्ड तर किती तुझ्या म्हणजे कुठं बी पहिलं स्क्रीनला वेगळाच पासवर्ड, फेसबुकला व्हायला, व्हॉट्सअपला व्हायला, बाकीच्या डाटाला व्हायलाच पासवर्ड. अरे जरा पासवर्ड कमी ठेव ना, जरा थोडी पारदर्शकता ठेव ना थोडी. हा, आणि फोनवर बी कमी बोलत जा जरा. मस्त लोकांना बाया बियाला नाही बोलत फोनवर, मस्त मित्रा मित्रालाच बोलतो. पण ते कसं आहे माहिती का, नात्यात थोडी पारदर्शकता वगैरे असायला पाहिजे ना, त्याच्यामुळे ते थोडा गोंधळ होतोय बघ.
चल जातो मी आता.
बरं चल, मला बी जायचे, मला लय काम आहे. आणि संशय बिंशय नाही तो येणार बरं का, आहे का नाही? थोडं बायकोला थोडं प्रमाणात ठेवायचं, थोडं चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं. चल येऊ का?
काय वैभव, आता वैभवची बायको वैभव संशय घेती. अरे पण ह्याने बी जरा कमी ऑनलाईन राहायला पाहिजे. आता हे सारखा ऑनलाईन दिसतोय त्याच्यामुळे ते वहिनी घेत असते ना ह्याच्यावर संशय. पण मला वाटतं आता आपल्याला बी लय उशीर झाला, सकाळपासून आपण गावातच फिरतो, नाही तर आपली बायको आपल्यावर संशय घ्यायची. तर उशीर झाला बघता बघता. सायली, तू इकडे कुठं?
नाही नाही, तुम्हाला शोधायला आलते.
मलाच?
हा.
मी काय आता गेलो तिकडं, कुठं बाबा बाकीचे कामं होते महत्वाचे, सगळे आटपले, मित्रा मित्राच्या गाठी घेतल्या, चला आता जाऊ.
हम्म. हा चल.
हॅलो, मी विसरलो की गुराला खाया टाकायचं.
काय काय?
बरं ऐक ना, आपल्या गुराला खाया टाकून येतो मी. एक गडबडीत मी काय विसरलो, आता लगेच तुम्ही गुराला खाया टाकून. तू जातो वर घरी. हा बरं.
लवकर आहे आपण. ती बाई कोण येताना पण दोघं सोबतच निघलेत गलीतून. एक तर हे सकाळपासून घरी नव्हते, इकडून तिकडून बघाय गेले ते असं. आता पण मला पाठवलंय पुढं. आता म्हणलं मी गोट्यात जातो आणि चारा टाकून येतो. मी आज बघतेच हे चाऱ्याच्या नावाखाली दुसरं कोणचे कोटाने करतेत का, मी पण आज बघ.
सकाळपासून इकडे तिकडे फिरण्याच्या नादात ना मी गायला काही टाकायचं विसरलोय. काहीतरी टाकावं लागेल बाबा, गाय दुधाला कमी आली नाही. खा जरा खा जीवाला. हायक काय सगळा राडा करून टाकते बघ गुरं.
ही इथं इथं चारा टाकाय आलेत. ही बाई इथं पण दोघं गोट्यातूनच आलेत. मला वाटलं नाही सकाळपासून ह्याच्यासाठी बाहेर गेलते वय हे. मी आता कपडे भरते, या माणसापाशी मला नाही राहायचं आता. असं निघन म्हणून वाटलं बी नाही मला. आता नाही राहायचं बरं इथं. मी आता नसते राहत इथं. चावी इथं बघा तुमचं. चालले मी. मी आता चालले, मी आता माघारी येतच नसते. यांनी माझा विश्वास तोडलाय.
अय कुठं चालली तू बॅग ते घेऊन?
तुम्हाला काय करायचंय?
मला नाही करायचं, नवरा आहे मी तुझा, मला नाही करायचं तर काय?
काय झालं?
काय नाही.
दुखत आहे तुझं?
काय नाही दुखत.
दवाखान्यात चालली?
नाही.
मग पासपास काऊन करते असं?
तुम्हाला काय करायचंय?
अयो, मला काय करायचंय? कुठं चालली पण तू?
चल मी माझ्या माहेराला.
माहेराला? मग अशा अचानक?
हो.
हो. अरे मला सांगायचं, मी तुला नेलं असतं की सोडलं असतं की तिकडे.
काय गरज नाही.
नाही नाही.
नाही.
अरे पण झालं काय नेमकं?
काय नाही.
काय नाही? अरे मला तर काहीच कळना. मग आता चांगला मूड होता नुसतं, मी नुसतं फक्त गायांकडेच गेलतो गोठ्यात चारा टाकायला. बरं मला सांग ना खरं खरं काय झाले?
काय नाही झालं.
काय नाही झालं? आहे अय, अगं कुठं चालली तू? कुठं चालली?
तुम्हाला काय करायचंय? सोडा.
हा,
तुम्हाला काय करायचंय?
चालली काय झालंय बाबा हिला? अय अगं थांब ना, कुठं चालली तू? कुठं चालली तू?
माहेराला चालले.
माहेराला?
हो.
बाप्पा, माझी बायको दिसली का रे?
हा, बायको
अरे सकाळपासून पळायच लागले रे गावामध्ये सगळ्या.
असं आहे होय.
दिसली का तुला?
पण हे काठीन बिठीन काय भानगडे?
अरे तिला आज खलासच करून टाकतो आज मी.
अयो, काय केलं पण तिने?
हा, अरे काय केलं असं दिसली का सांग एवढं फक्त मला. इकडे झाली पळत ती आता.
ही काय इकडे गेली इकडं?
इकडे गेली काय?
हो.
या माईला ती.
कशाला खोटं बोलले?
मग काय मारून तू होय?
मारू देशील मग.
हो वहिनी, काय मिळेल?
अहो बघा ना, दलिंदर उगाचच महाग लागले, सकाळपासून पिऊन आले, नुसतं महाग लागले माहितीये का?
अहो पण ते कमन मारते तुम्हाला इतकं?
मला आलंय पिऊन आणि म्हणतंय जेवायला काय केलं? मी म्हणलं मुगाची डाळ केली, जेवा म्हणलं.
हम्म हम्म.
तर म्हणतंय नाही मला मुगाची डाळ नाही खाली, चिकन मटन. आता मी कुठून आणू चिकन मटन? त्याला म्हणलं मी आणून दे, मी करून देते, तर माझ्या महाग लागलाय. बरं जाऊ दे भाऊजी, ते आला तर त्याला विचारण्याचं सांगू नका काय.
बरं तुला जायचंय ना? तुला जायचे म्हणत होते ना आता?
कुठं नाही जायचं?
नाही?
नाही, चला.